हनुमानजीला संकट मोचक म्हणून का म्हणतात याचा प्रत्यय आला निंभारी गावातील लोकांना. निंभारी हे गाव दर्यापूर ते आसेगाव रोडवर, आसेगाव रोडवरून 1 किलोमीटर आत आहे. या जगात कोणी आस्तिक आहेत, कोणी नास्तिक आहेत, कोणी देवाला मानतोय, कोणाला देवाला मानत नाही. पण दिनांक 12 तारखेला दुपारी 6:30 वाजता जी वीज कडाडली ती वीज कुठेतरी पडणार किंवा पडली असेल असं लोकांनी गृहीत पकडलेलं होतं आणि ती वीज पडली निंभारी सगणे या गावातील हनुमानजीच्या मंदिरावर. त्यामध्ये हनुमानजीच्या मंदिरातील इलेक्ट्रिक लाईन पूर्णपणे जळाली आणि सभामंडपाला त्या विजेच्या दणक्यामुळे छेदसुद्धा पडलं. म्हणजे एक प्रकारचं ते नुकसानात आलंच. पण गावातील लोकांचं म्हणणं असं येतं आहे की गावावरील संकट ही हनुमानजी यांनी स्वतःच्या अंगावर घेऊन गाव वाचवलं. या चर्चेला गावामध्ये उधाण आलेले होतं. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.